तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जी मंजू असते ती पोलीस स्टेशनला येते आणि ती चिंतेतच असते आणि तेवढ्यात ज्या भारती मावशी असतात ते बोलतात की पहा, गुरूंना अटक झाली आहे 2 दिवसासाठी. गुरूंनी जे सांगितलं होतं ते 2 दिवसात खरं झालं, त्यामुळे त्या लोकांनी गुरूंवर केस केली आहे असं देखील ती भारती मावशी मंजूला सांगते. तर जी मंजू असते ती बोलते, म्हणजे हे जे बोलतात ते खरं होत असतं का? तर भारती मावशी म्हणतात हो, हे जे बोलतात ना ते खरं होत असतं. तर दुसरीकडं ज्या मम्मी साहेब असतात त्यांच्या मनामध्ये मंजूविषयी खूप राग असतो. तर ते एक जणाला कॉल करतात आणि सांगतात, हे बघ मला असा शूटर दे ना की त्या वाघमाऱ्याला आहे ना, त्या मंजीला नेबरटला मी सोडणार नाही आणि तिला उडवायचं आहे, सुपारी मला द्यायची आहे. त्या माणसाचे लवकरात लवकर तू इंतजाम कर आणि त्याला मला सुपारी द्यायची आहे. मग जी वाघमारे आहे ना तिचा या घरातून प्रेतच गेलं पाहिजे असं मम्मी साहेब प्रण करतात. तर दुसरीकडं जी मंजू असते ती बामणाकडं जाते, गुरुकडं जाते आणि जाऊन त्याला विचारते की तुम्ही खरंच जे सांगता ते खरं होतं का? तर गुरु बोलतात हो. तर जी मंजू असते ती बोलते की माझा हात पाहून सांगा बरं काय होणार आहे पुढं. तर जे गुरु असतात ते मंजूचा हात बघतात. हात बघितल्यानंतर ते सांगतात की तुमच्या जीवाला आणि तुमच्या नवऱ्याच्या जीवाला पुढच्या 5-6 दिवस धोका आहे, यामध्ये तुमच्या नवऱ्याचा जीव देखील जाऊ शकतो असं गुरु सांगतात. तर हे ऐकल्यानंतर मंजू खूप घाबरते आणि तिला खूप भीती वाटते सत्याची आणि तिची काळजी वाटायला लागते. तर दुसरीकडं जो मुकादम असतो तो एका व्यक्तीला सत्याचा फोटो दाखवतो आणि त्याची सुपारी देतो. आता येणाऱ्या भागामध्ये काय इंटरेस्टिंग घडतं हे बघण्यासाठी चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा.